Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Vasmat तालुक्यातील खेड्यापाड्यातील गावातील गायक शाहीर कवी यांचा लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचा औचित्य साधून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीनं तीनशे भीम शाहीरांचा सत्कार करण्यात आला. जेही कवी गायक शाहीर आहेत त्यांना शासनाची मदत मिळून जे मानधन भेटते त्याचा सर्वांना लाभ व्हावा यासाठी मी प्रयत्न करेन, असे आश्वासन आमदार राजूभैया नवघरे यांनी दिले. आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी आमचा सन्मान केला नाही, परंतु आमदार राजूभैया नवघरे यांनी आमच्या सर्वांना, त्यामुळे सर्व उपस्थित गायकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून यादवराव गायकवाड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली, राजू येडके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हिंगोली, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका मंजुषाताई शिंदे, सिने अभिनेत्री प्रियंका उबाळे यांच्यासह हजारो गायक गायिका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे आणि राजूभैया सेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.